नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा. जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
पोलादपूर तालुक्यात गेल्या काही वर्षभरामध्ये लागलेल्या वणव्यामुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली आणि वणवा विरोधी कायदा सक्षम नसल्यामुळे त्यामध्ये वाढ होतीये असं चित्र 2025च्या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तालुक्यातल्या वणवाच्या प्रकारामध्ये सुरुवात झाली आहे. गुरुवारी लावण्यात आलेल्या वणव्याची झळ घराजवळ आल्यानं अग्निशमन दलाल पाचारण करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. महाड नगरपरिषदसह महाड औद्योगिक वसाहतच्या अग्निशमन कर्मचारी आणि घटनास्थळी धाव घेत वणव्यावरती तासाभरात नियंत्रण मिळवलं आणि त्यामुळे मोठा धोका टळलाय. श्रीकांत बागडे यांच्या वनराई घराजवळ वणवा लागलेला होता. तो वाऱ्यानं पसरल्यामुळे बागडे यांनी स्वतः पाणी मारायला सुरुवात केली होती आणि त्यामुळे मोठी हानी टळली आहे. दरम्यान वारंवार लागणारे वनवे आणि त्यामुळे वन्यजीव, प्राणी, पशुपक्षी ह्यांच्यावरती स्थावर जंगम मालमत्तेचं होणारं नुकसान यासाठी वणवे रोखणं गरजेचं बनलंय आणि वारंवार लागणारे वणवे रोखण्यासाठी जनजागृतीसह समाज परिवर्तन होणं सुद्धा गरजेचं बनलंय.